प्रथमतः अकोला तालुक्यातील तमाम मायबाप जनतेचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. उत्स्फूर्त प्रतिसाद आज मतदानाच्या दिवशी अकोला तालुक्यात दिसून आला. एकोणतीस तारखेला आपण अर्ज भरला. महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून मी या akole विधानसभेसाठी अर्ज भरला. त्यानंतर प्रचार यंत्रणा सुरू झाली. मी या प्रचार यंत्रणेमध्ये जो पाठिंबा, जी साथ मला सर्व सहकाऱ्यांची मिळाली, नुसतं राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाकडूनच नव्हे तर मग शिवसैनिक असतील, त्याचबरोबर सी पी एम असेल, त्यानंतर काँग्रेसचे सगळे सहकारी असतील, सर्व जणांनी ही निवडणूक हातात घेतली. खऱ्या अर्थाने महाविकास आघाडी काय असती हे जर कोणाला उदाहरण बघायचं असेल तर ते अकोला तालुका हा एक जिवंत उदाहरण होतं. एक जीवानी सर्व सहकाऱ्यांनी काम केलं. आज मतदानाच्या वेळेस प्रत्येक गटात आम्ही देखील आढावा घेतला. उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांचा होता. लोक आजच जल्लोष करायच्या मनस्थितीमध्ये होते, कारण की हा तालुका पुरोगामी तालुका आहे, हा तालुका डाव्या विचारा तालुका आहे आणि ह्या तालुक्यामध्ये गद्दारी मानवत नाही हे गेल्या अडीच वर्षांपासून सामान्य माणूस सांगत होतो. आणि आज तो दिवस होता का तिथं त्यांना त्यांचा मताचा अधिकार व्यक्त करून चांगलं काय आणि वाईट काय हे ठरवायचं होतं. आज आम्हाला खात्री आहे चांगल्या पद्धतीने या अकोला तालुक्यातील मायबाप जनतेने महाविकास आघाडीला कौल दिलेला आहे. मी खास करून सी पी एमचे नेते डॉक्टर अजित नवले साहेब यांचे आभार व्यक्त करतो, कारण की त्यांनी ही निवडणूक पूर्णपणे हातात घेतली. त्याचबरोबर मधुकररावजी नवले साहेब असतील, ते आमच्या सर्वांचे मार्गदर्शक म्हणून या निवडणुकीमध्ये जी काय रणनीती आखायची ते मधुभाऊ नवले साहेबांनी काम केलं. उद्धव साहेबांचे जे काही शिवसैनिक होते ते तळागाळामध्ये ग्रास रूटला कसे पोहोचता येतील त्यांनी ते प्रयत्न केले. आणि राहिला आमच्या राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचे सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचा प्रश्न, हे तर गेल्या दीड वर्षांपासून जेव्हापासून पक्षफुटी झालेली आहे तेव्हापासून पुन्हा संघटन संघटन बांधणीसाठी आमचे सर्वजण काम करत होते. त्यात मग आमच्या महिला अध्यक्ष भाग्यश्री आवारी असतील, त्यांचे सर्व सहकारी, युवक तालुका अध्यक्ष परीक्षित भोर असतील, त्यांचे सर्व सहकारी, आमचे शहराचे सर्व पदाधिकारी असतील, आमचे सुरेश गडाख साहेब असतील, त्यांनी देखील सर्व जणांना सर्वांचे दुखणे सांभाळत सांभाळत आजपर्यंत पक्ष इथपर्यंत आणला. अतिशय मेहनतीने हा पक्ष उभा केला आणि आजपर्यंतची आम्ही ही लढाई केली. कम्युनिस्ट पक्षाचे डॉक्टर नवले साहेबांनी त्यांची संपूर्ण टीम आजपर्यंत अकोला तालुक्यातील इतिहासामध्ये असा प्रचार कधी कोणी केला नाही की लोक प्रत्येक पक्ष वेगवेगळ्या मार्गाने जात होता. सीपीएमचे मग आमचे तुळशीराम कातवरे असतील, एकनाथजी मेंगाळ असतील, सदाशिव भाऊ असतील, त्यानंतर नामदेव भाऊ असतील, हे सर्वजण ज्या दिवशी प्रचार सुरू केला तर शेवटपर्यंत अठरा तारखेपर्यंत गावोगावी जाऊन मुक्काम करून लोकांना तिथं जनजागृती करत होते. मी बिरसा ब्रिगेडचा देखील उल्लेख केला पाहिजे, कारण की त्यांनी देखील मोठा पाठिंबा दिला. आदिवासी परिसरामध्ये त्यांच्यामुळे आम्हाला एक मोठी ताकद उभी राहिली. हा आदिवासी बहुल तालुका असल्यामुळं बिरसा ब्रिगेड संघटनेची भूमिका ही महत्वाची होती. त्यांचे देखील सर्व सहकाऱ्यांचे, कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानतो आणि खास करून सतीशदादा पेंदाम साहेबांचे आभार मानतो की ते आमच्या प्रचारासाठी अकोल्यात आले आणि आमच्या इथल्या लोकांना महाविकास आघाडी सोबत का राहायचं हे त्यांनी पटवून दिलं. आजचं वातावरण बघता आजचं वातावरण बघता या अकोला तालुक्याचा कौल काय आहे तो आम्हाला माहिती आहे, परंतु मी या तालुक्यातील तमाम माईबाप जनतेला एकच गोष्ट सांगू इच्छितो. आज अकोला तालुक्यामध्ये वेगळा इतिहास बघितला, ज्या वेळेस सर्व पक्ष एकजुटीने काम कसं करायचं हे ज्यावेळेस दाखवतात त्यावेळेस लोकही, जनताही त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहते. या तालुक्यामध्ये एक वेगळं उदाहरण अकोला तालुक्याचं असं आहे का, रिपब्लिकन पार्टी आंबेडकर चळवळ, संपूर्ण आंबेडकर चळवळीचे लोक आमच्या महाविकास आघाडीला पाठिंबा देत होते, त्यांचे देखील मी आभार मानतो. आणि या तालुक्यातील जनतेला एवढंच सांगू इच्छितो, हा विजय सत्तेचा होणार आहे, हा विजय आदरणीय पवार साहेबांना न्याय देण्यासाठी होणार आहे आणि हा विजय या अकोला तालुक्यातील स्वाभिमानी जनतेचा विजय होणार आहे. मी पुन्हा आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो, आपण सर्वांनी विश्वास दिलाय, सर्वांनी चांगले मत व्यक्त केलेत, चांगल्या पद्धतीने प्रत्येक गटामध्ये प्रत्येक बूथवर तिथं मतदान देखील झालंय. मी आपल्याला सर्वांना पुन्हा एकदा सांगू इच्छितो, मलाही देखील खात्री आहे, उठणार नाही, मातणार नाही, घेतलेला वसा टाकणार नाही आणि कायम या अकोला तालुक्याचा एक सेवक म्हणून या सर्वांच्या साक्षीने सांगू इच्छितो, यांच्या मदतीने हा अकोला तालुका आम्ही चांगल्या पद्धतीने घडवणार आहे. एकरे चलोरे भूमिका आम्हाला घ्यायची नाहीये, हे आम्ही डे वन पासनं, पहिल्या दिवसापासून ठरवलं होतं, तीच भूमिका पुढील पाच वर्षात देखील आमचं राहणार आहे. मी आपल्या सर्व अकोला तालुक्यातील मायबाप जनतेचे, मतदारांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, अकोले शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध.
तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, अकोले बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.